आशिष शेलार यांच्या खात्याच्या अंतर्गत दुर्ग सेवकांची शिवभक्तांची एक बैठक निरन्याय संस्थांचे प्रतिनिधी आले होते त्यांनी घेतली आशिष शेलार यांनी एक चांगलं काम केलेलं आहे त्याचा आम्ही सत्कार देखील केला सहयारी प्रतिष्ठानने की बारा किल्ले गडकिल्ले हे जागतिक वारसामध्ये यावेत त्याच्या दृष्टीने ते त्यांनी ते, फुल काम सुरू केलेलं आहे पण महाराष्ट्रातली देखील गडकिल्ले देख जे आहेत त्याची देखभाल कशी ठेवता येईल कारण हा शौर्याचा पराक्रमाचा इतिहास हा सतत आमच्या या तरुणाईपुढे आला पाहिजे राहिला पाहिजे तिथे महिमा झाल्या पाहिजेत तर त्या दृष्टीने देखील चर्चा करण्याकरता त्यांनी ही बैठक घेतली याच्यातलं विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर देखील जे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत त्या किल्ल्याच्या संबंधी देखील ते कसे संरक्षित करता येतील किंवा त्या ठिकाणी देखील कशा पद्धतीने दे काम करता येईल या संबंधामधली देखील चर्चा झाली आणि आता पुढच्या काळामध्ये एक या गड किल्ल्याची सल्लागार समिती देखील फॉर्म होते आहे आणि त्यांच्या या मा, मा, मा मार्गदर्शनाखाली हे कामकाज जे आहे ते पुढच्या काळामध्ये राहणार